हातकणंगले तालुक्यातील तमदलगे येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार शिरोळ मागासवर्गीय सूतगिरणी संस्थेस महाराष्ट्र विधानसभेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी शुक्रवारी सदिच्छा भेट दिली. सूतगिरणीच्या कार्यस्थळावर आयोजित केलेल्या कार्यक्रमात आमदार डॉक्टर अशोकराव माने व माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगवले यांच्या हस्ते सभापती शिंदे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले महाराष्ट्र विधानसभेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या स्वागतासाठी सूतगिरणी कार्यस्थळावर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिंदे म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या कार्याचा गौरव होतोय. प्रामाणिक व निष्ठेने लोकसेवा केली तर त्याचं फळ मिळू शकतं, हे आमदार माने यांनी दाखवून दिलंय. त्यांनी सुरू केलेल्या विविध संस्था सक्षमपणे कार्यरत आहेत. सामाजिक व सहकार क्षेत्रात लोकहिताची दृष्टी ठेवून काम करणाऱ्या या नेतृत्वामुळे सूतगिरणीच्या माध्यमातून सामान्य लोकांना रोजंदारी मिळाली असून गरजू लोकांच्या हाताला काम देऊन आमदार डॉक्टर माने यांनी सहकारात आदर्श निर्माण केला आहे, असं सांगून त्यांनी सूतगिरणीचं कामकाज व वाटचालीबाबत विशेष कौतुक केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद माने, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, व्हाईस चेअरमन अनिलराव कांबळे, माजी सरपंच संदीप कारंडे, स्वामी समर्थ सूतगिरणीचे कार्यकारी संचालक सुहास राजमाने, डॉक्टर अभिजित माने, संभाजी बन्ने सर, संचालक नानासो राजमाने, वसंत कांबळे, बबन बन्ने यांच्यासह शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S news.